18व्या लोकसभा निवडणुकीच्या निकालाला अवघे काही तास शिल्लक राहिले आहेत. सर्व राजकीय नेते आता जरी काहीसे निवांत दिसत असले तरी पुढचे 2 दिवस त्यांच्या हृदयाची धाकधूक वाढवणारे आहेत असंच म्हणावं लागेल. बहुतांश एक्झिट पोलच्या अंदाजानुसार केंद्रात पुन्हा मोदी सरकार विराजमान होत असल्याची चिन्ह आहेत. मात्र एक्झिट पोलकडे दुर्लक्ष करत जनतेच्या पोलचा विचार करा असं सांगत मल्लिकार्जुन खरगे यांनी इंडिया आघाडी 295 किंवा त्याहून अधिक जागांवर विजय मिळवेल असं ठामपणे सांगितलं आहे. प्रत्यक्ष निकाल हाती येतील तेव्हा येतीलच, पण महाराष्ट्रात पक्षफुटीनंतर sharad pawar यांनी जी मुसंडी मारली आहे त्याकडेही राज्यातील जनतेचं लक्ष लागून राहिलेलं असेल. तिन्ही पक्षांमध्ये सगळ्यात कमी 10 जागा घेऊन शरद पवारांनी लोकसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकलं होतं. सर्वच एक्झिट पोलमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीला 6 ते 7 जागा दाखवण्यात येत आहेत. अर्थात या जागा नेमक्या आहेत कोणत्या याचाच आढावा आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. ABP C वोटरने sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला एकूण 6 जागा दिल्या आहेत. त्या जागा पुढीलप्रमाणे असू शकतात. पहिली जागा आहे ती म्हणजे शिरूरची. शिरूरच्या जागेवर sharad pawar गटाचे अमोल कोल्हे चांगल्या मताधिक्यानं विजय होऊ शकतात. मतदारसंघात पेरून ठेवलेली माणसं, संवादी राहणं, मालिका आणि नाटकाच्या माध्यमातून लोकांवर पडणारा प्रभाव आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावर उठवलेला आवाज या कारणांमुळे कोल्हे हे राष्ट्रवादी ajit pawar गटाच्या शिवाजीराव आढळराव पाटलांवर भारी पडतील असं बोललं जात आहे. अर्थात इथं ओबीसी ध्रुवीकरणाचा फायदाही कोल्हे यांच्यासाठी निर्णायक ठरू शकतो. दुसरी जागा आहे ती म्हणजे माढ्याची. या जागेवर विजयसिंह मोहिते पाटील आणि रामराजे यांनी एकत्र येत भाजपच्या रणजितसिंह निंबाळकर यांच्या विरोधात काम केलं. सोलापूर आणि साताऱ्यातील मतदारसंघांवर प्रभाव असणाऱ्या दोन नेत्यांमुळे sharad pawar गटाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांना चांगलाच फायदा झाला. याशिवाय उत्तम जानकर यांनी साथ दिल्यानं धनगर मतांची भर धैर्यशील मोहिते पाटलांच्या खात्यात पडली. या सर्व कारणांमुळे माढ्यातही तुतारीच वाजणार हे निश्चित झालंय असं म्हणतात. तिसरी जागा आहे ती म्हणजे दिंडोरीची. या जागेवर भास्कर भगरे हे आरोग्य राज्यमंत्री भारती पवार यांचा पराभव करून जायंट किलर ठरू शकतात असं बोललं जात आहे. छगन भुजबळ, नरहरी झिरवळ या ajit pawar गटाच्या नेत्यांनी भगरे गुरुजींसाठी ताकद लावल्यानं भारती पवार यांच्यासाठी निवडणूक कठीण गेली. याशिवाय कांदा निर्यात बंदीचा आणि शेतकऱ्यांना हमीभाव न देण्याचा मुद्दा दिंडोरीतील शेतकरी बांधवांनी लक्षात ठेवून भाजपच्या विरोधात मतदान केलं. या सगळ्या कारणांमुळे भास्कर भगरे यांचा विजय येथून निश्चित मानला जात आहे. चौथी जागा आहे ती म्हणजे साताऱ्याची. या जागेवर sharad pawar यांचे निष्ठावान कार्यकर्ते शशिकांत शिंदे यांचा सामना भाजपच्या उदयनराजे भोसले यांच्याशी झाला. मागील 15 वर्ष खासदार असून मतदारसंघात विशेष लक्ष न दिल्यानं आणि विकास कामं न झाल्यानं उदयनराजे भोसले यांच्या विरोधात मतदारसंघात तीव्र नाराजी होती. याशिवाय शरद पवारांच्या आणि यशवंतराव चव्हाणांच्या विचारांना मानणारा सातारा जिल्हा असल्यानं बहुतांश मतदारांनी भाजपच्या विरोधात मतदान करण्याचा विडा उचलला असं म्हणतात. यातूनच शशिकांत शिंदे यांच्या विजयाची गुढी उभारली गेली. माथाडी कामगारांचा पाठिंबा, उदयनराजे यांच्या विरोधात असलेली अँटी इन्कम्बन्सी श्रीनिवास पाटील यांनी खासदारकीच्या कार्यकाळात केलेली कामं आणि sharad pawar यांचा पाठिंबा यामुळे शशिकांत शिंदे साताऱ्यातून चांगल्या मतांनी निवडून येतील असं म्हणूनच म्हटलं जात आहे. पाचवी जागा आहे ती म्हणजे बारामतीची. या जागेवर सुप्रिया सुळे यांचा सामना त्यांच्या भावजईशी म्हणजेच सुनेत्रा पवार यांच्याशी झाला. ajit pawar आणि महायुतीने सुळे यांना कोंडीत पकडण्यासाठी सर्व व्यूहरचना तयार केली होती. मात्र चांगला जनसंपर्क, सामान्यांशी जुळलेली नाळ या सुप्रिया सुळेंच्या तर अनुभवी साथीदारांना सोबत घेणं, स्वतःचं कौशल्य पणाला लावणं या शरद पवारांच्या प्लस पॉईंटमुळे शेवटाला बारामतीत तुतारीच वाजणार यावर शिक्कामोर्तब झालंय असं दबक्या आवाजात बोललं जात आहे. ही लढत राज्यातील सर्वात हाय व्होल्टेज लढत होती, ती त्याप्रमाणेच झाली. या ठिकाणी सुप्रिया सुळे जिंकून येण्यात यशस्वी ठरू शकतात असं बोललं जात आहे. सहावी जागा आहे ती म्हणजे नगरची. या जागेवर निलेश लंके यांनी सुजय विखे पाटलांना घाम फोडला असं बोललं जात आहे. sharad pawar आणि विखे कुटुंबाचं बऱ्याच वर्षांपासून विळा भोपळ्याचं नातं आहे. काँग्रेसमध्ये असताना पैसा, पद, प्रतिष्ठा सर्व मिळून सुद्धा विखे पाटलांनी 5-6 वर्षांपूर्वी भाजपची वाट धरली. यावेळी अर्थात निलेश लंके यांनी विखे पाटलांना टक्कर द्यायचं ठरवलं. त्यांनी मतदारसंघात संपर्क वाढवला. राष्ट्रवादी सोबतच काँग्रेस आणि शिवसेनेच्या लोकांना सोबत घेऊन काम केलं. सुरुवातीच्या टप्प्यात अशक्य वाटणारा विजय लंकेंनी अथक प्रयत्नांनी खेचून आणला अशी चर्चा तिथे होत आहे. पण तरीही विखेंचा दांडगा जनसंपर्क, संस्थानिक काम यामुळे ही लढत लंकेंना इतकी सोपी नक्कीच असणार नाही. या 6 जागांव्यतिरिक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष sharad pawar गटाचे बाळामामा म्हात्रे, बजरंग सोनवणे, डॉक्टर श्रीराम पाटील आणि अमर काळे हे उमेदवार चुरशीच्या लढाईत कमी फरकाने पराभूत होतील असं अनेक एक्झिट पोलना वाटतंय. पण तरीही बाळ्यामामा असतील किंवा मग बजरंग सोनवणे असतील या नेत्यांनाही इथून जिंकण्याची चांगली संधी असणार आहे. पण तुम्हाला काय वाटतंय, राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गट याच 6 जागांवर विजय होईल का, की या जागांमध्ये काही अदलाबदल होईल? तुमचं मत आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.